नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ओबीसींचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असा आग्रह धरला. मात्र एक महिन्याचा कालावधी उलटून देखील राज्यातील नेतृत्वाने उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी या निर्णयाचा पुनर्विचार करून माघारीचा निर्णय मागे घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची दिल्लीत आवश्यकता आहे, अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने बैठकीमध्ये करण्यात आली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली आहे. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करावी असा सर्वांचा आग्रह धरलाय. याबाबत मंत्री छगन भुजबळ साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य आहे असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आलाय. यावेळी विदर्भ ब्राह्मण विकास मंच नाशिकच्या वतीने सचिव रुपेश जोशी यांच्या शिष्टमंडळाने मंत्री छगन भुजबळ यांच्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केलाय. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीमध्ये प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, शहराध्यक्ष कविताताई कर्डक, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, महिला शहराध्यक्ष आशा भंदुरे, अंबादास खैरे, योगेश निसाळ, संतोष खैरनार, दिलीप तुपे, गजू घोडके, ज्ञानेश्वर महाजन, नाना पवार, शिवा काळे, ज्ञानेश्वर शेवाळे, नितीन गायकवाड, रुपेश जोशी, अमोल नाईक, सुनील पैठणकर, प्रशांत लोहार, राजेंद्र जगताप, किशोरी खैरनार, मेघा दराडे, मीनाक्षी काकळीज यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. देशभरात ओबीसी बांधवांसाठी काम करणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांची केंद्रीय नेतृत्वाने त्यांची दखल घेऊन त्यांना निवडणूक लढण्यास आग्रह धरला. ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेसाठी अभिमानाची बाब आहे. केंद्रीय नेतृत्वाची घेतलेली दखल लक्षात घेऊन आपण संयमी भूमिका ठेवावी. नाशिकच्या विकासासाठी आणि ओबीसी बांधवांच्या न्याय हक्कासाठी मंत्री छगन भुजबळ यांची दिल्लीमध्ये आवश्यकता आहे, त्यामुळे त्यांचे नेतृत्व हे दिल्लीत असावे. तसेच याबाबत मंत्री छगन भुजबळ हे जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल असं मत प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे आणि बाळासाहेब कर्डक यांनी व्यक्त केलं. यावेळी प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर योगेश गोसावी, कविताताई कर्डक, आशा भंदुरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध समाजाच्या बांधवांनी आपलं मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी मोठ्या संख्येने समता सैनिक उपस्थित होते.
साहेब, तुम्हाला या महिलांनी सगळा घेरावा घातलेला आहे आणि तुम्हाला ते म्हणताय निवडणूक लढा, त्यांचं तुम्ही ऐकणार आहात का?
समता परिषदेची बैठक झाली.
असं आहे की महिलांना तर पहिला प्रेफरन्स द्यावा लागतो, त्यामुळे आमच्या ह्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत. त्यांचा आहे आग्रह, मी तो ऐकून घेतलेला आहे. बोला.
नाही, पण आपण गेल्या काही दिवसांपासून नाराज आहात, नाशिककडे आपण पाठ फिरवली अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
एक मिनिट बाजूला ना.
ज्यावेळेपासून आपण माघार घेतली तेव्हापासूनच ही चर्चा आहे की आपण नाराज आहात कुठेतरी.
अरे मी कसला नाराज आहे. अनेक वेळा आयुष्यामध्ये काही गोष्टी येतात आणि काही गोष्टी जातात. हां, जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया उसी को भुलाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. अरे आवाज
दुसरीकडे साहेब प्रफुल्ल पटेल यांनी
समता परिषदेने ठराव केलेला आहे, तुमच्या इथे बैठकीमध्ये ठराव केला आहे की भुजबळ साहेबांनी ही जागा लढवावी आणि सगळी समता परिषद आहे महाराष्ट्रातली, त्यांचा एकत्रित ठराव झाला की भुजबळांनी निवडणूक लढवावी.
हो ठीक आहे. समता परिषदेचे आमच्या कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे ते मला मान्य आहे. ते आमचे सगळे आमचे सहकार्य आहेत, मी त्यांचा आदर राखतो. शेवटी राजकारणामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स काम करत असतात, वेगवेगळे विषय पुढे येत असतात, वेगवेगळ्या अडचणी पुढे येत असतात. आणि आता मी तो निर्णय घेतला आहे. आयुष्यामध्ये मी एकदा फक्त तिकीट मागितलं होतं, ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी बाळासाहेब ठाकरेंकडे. त्याच्यानंतर मला कधी तिकीट मागण्याची पाळी काही आली नाही. मी अनेकांना तिकीट वाटत गेलो, पण ह्या वेळेला त्यांनी सांगितलं की दिल्लीच्या काही नेत्यांची जी आहे ही मागणी आहे की तुम्हीच उभं राहा, म्हणून आपण तयारीला लागलो होतो. परंतु आता काही अडचणी आल्या असतील त्यांच्यापुढे, त्याच्यामुळे 3-4 आठवड्यानंतर सुद्धा सगळे प्रश्न सुटले, पण नाशिकचा तिढा काही सुटत नाही.
नाही, पण मग आपला दावा नाशिकच्या जागेवरचा कायम आहे का?
आहे ना, आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहे आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार. आमच्याकडे माजी खासदार देवीदास पिंगळे आहेत, आमदार माणिकराव कोकाटे आहेत, नंतर ते काय ते अरिंगळे महाराज ते आहेत, महिला पाहिजे तर महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत. ते आपल्या जिल्हाध्यक्ष काय आहेत आमच्या बलकवडे मॅडम आहेत, इथे आहेत. या इकडे एवढ्या सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत.
नाही, आम्ही साहेबांबरोबर
बाबा उभं राहायला आमच्याकडे माणसं खूप आहेत, कारण आमचे हे लोक हे सतत काम करत असतात. काय फक्त निवडणुकीच्या वेळेला आलेले नाहीत ते, त्याची काही काळजी करायचं कारण आहे. आमच्याकडे उमेदवार खूप आहेत, परंतु अगोदर ते कुणाला द्यायचं हे ठरलं पाहिजे. पण उमेदवाराचा काय तोटा आहे? बीजेपीकडे पण काही तोटा नाही हो. बीजेपीकडे 3-3 आमदार आहेत. परत ते काय नाव ते पुजार हे पाटील काय दिनकर पाटील आहेत, परत ते संत
शांतिगिरी महाराज.
शांतिगिरी महाराज आहेत, नंतर आमदार आहेत, असे आहेत ना खूप. तसे शिंदेकडे पण आहेत, गोडसे आहेत, बोरस्ते आहेत, करंजकरांना विचारता येतं, आणखीन कोण कोण ते असे आहेत सगळे.
नाही, पण
हे महायुतीचा कार्यकर्ता म्हणा, नेता म्हणा, जे म्हणायचं म्हणा, मंत्री म्हणा, मी महायुतीच्या जो उमेदवार असेल त्याच्या प्रचारासाठी काम करणार. आता मागेच मी आता इथे जाऊन आलो विदर्भाला. आता जिथे जिथे लोकांना वाटतं की भुजबळ आल्यामुळे आमची मतं कमी होणार नाहीत मराठा समाजाची, आणि त्यांनी प्रेमाने बोलवलं तर मी जाईन. पुन्हा माझ्यामुळे कुणाचंही नुकसान होऊ नये, कारण अनेकांना असं वाटण्याची शक्यता आहे की भुजबळ आले तर तिथला मराठा मतदार जो आहे हा नाराज होऊ शकतो. काय? आणि मराठा समाज आजही त्या मानाने त्याच्यात एकता आहे. इतर समाजांमध्ये जे आहेत OBC म्हणा, भटके विमुक्त किंवा याच्यामध्ये अजून तशी ती एकता, ती भीती अजून राजकारण्यांना वाटत नाही जी त्यांच्याबद्दल वाटते. असं होत असतं.
पण याचा परिणाम साहेब,
साहेब, तुम्ही माघारीचा निर्णय जो घेतला होता त्याच्यावर ठाम आहात का, किंवा या कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्याच्या बद्दल काही फेरविचार कराल का?
मग ठाम नाही तर मग काय आहे आता? अरे त्या कार्यकर्त्यांची मागणी असते, त्यांना आता हळूहळू हळू त्यांची समजूत काढावी लागते आणि ज्या कोणाला तिकीट मिळेल त्याच्या कामासाठी आपल्याला तयार व्हावं लागतं. हे काय माझ्या आयुष्यात झालं, आता 57-58 वर्ष राजकारण करतोय, हे अशा सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे मी माझ्या कार्यकर्त्यांनी, इतर नेत्यांनी जे काही प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला, विशेषतः दिल्लीच्या जे अमितभाई शाह असतील किंवा पंतप्रधान असतील मोदी साहेब, विश्वास दाखवला. मी परत सांगतो, मी फार आभारी आहे त्यांचा.
साहेब, तुम्ही असं म्हटलं होतं पत्रकार परिषदेमध्ये की जर उशीर झाला, उमेदवारी जाहीर करण्यासाठी उशीर झाला तर त्याचा परिणाम नाशिक लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो, विजयावर होऊ शकतो. तुम्हाला असं वाटतं की ऐनवेळी जर अशी शक्यता झाली, केंद्रीय नेतृत्वाने पुन्हा तुम्हाला आग्रह केला तर तुम्ही भूमिका बदलणार?
मी नाही आता सांगितलं नाही म्हणून आता नाही मला उभं राहता येणार. आणि दुसरं म्हणजे मी सांगितलं मगाशी तुम्हाला की तिन्ही आमच्या पक्षाकडे जे आहेत अनेक उमेदवार आहेत काय जे लढू शकतात, फक्त लवकर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. कारण समोरच्या जे आहे विरोधकांचे उमेदवार जे आहेत वाजे साहेब, यांचं एक फेरी तर पूर्ण झाली, एक महिना झाला, एक महिना प्रचारात ते पूर्ण झाला. तर जेवढं लेट होणार तेवढा थोडाफार तो परिणाम होत होतो.
हेमंत गोडसेंनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मध्यरात्री. त्यांचं म्हणणं आहे की माझं नाव फायनल झालेलं आहे आणि 2 दिवसामध्ये घोषणा होऊ शकते.
ठीक आहे, गोडसेंनी गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी.
आपण महायुतीचे वरिष्ठ मंत्री म्हणून काम करता साहेब, नाशिकच्या जागेवरती निर्णय घेण्यासाठी इतका विलंब का होतोय?
साहेब साहेब साहेब
आपल्याला काय कारण वाटतात?
आता तो खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले महाराष्ट्राचे त्यांच्यासाठी आहे. मी काय सांगायचं, नक्की काय असेल, काय कारण असेल. काही लोकांना इथले असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का, हां, ही अडचण असू शकते. काही लोकांना असं वाटेल मी इथं उभं राहिलो असू शकते. मग सांगितलं त्याचं उत्तर मी काय बरं. आणि मग हेही तुम्हाला सांगितलं की खरं आहे की मराठा समाज जसा एक खरं म्हणजे मराठा समाजाच्या विरुद्ध मी कधी नव्हतोच. आता सुद्धा इथे जे आहेत आमच्या भगिनी त्याच्यामध्ये अनेक मराठा आहेत, काय आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्हतो. आमचं म्हणणं एवढं होतं की वेगळं आरक्षण द्या आणि तो माझा मुद्दा जो आहे वेगळं आरक्षण त्याप्रमाणे दिला आहे, त्याप्रमाणे दिला. आणि प्रत्येक नेता जो आहे प्रत्येक पक्षाचं हेच सांगत आला, म्हणजे पवार साहेब असतील नाही तर आणखीन काँग्रेसचे असतील नाही तर आमचे असतील. आणि तेही मी तुम्हाला सांगतो, हे नुसतं तिकीट काय, आमदारकी काय, मंत्री काय, मी माझा हा मुद्दा OBCमध्ये घुसखोरी करू नका, वेगळं आरक्षण द्या, हा मुद्दा मी कदापि सोडणार नाही. प्रश्नच येत नाही राजकारणावर नो राजकारण खतम.
साहेब, जर भाजपच्या वरिष्ठ पातळीवरनं तुमचं नाव अमित शहा किंवा तर मग तुम्ही लढणार?
सांगितलं उत्तर, दिलं उत्तर.
साहेब, एक होतं उमेदवारीबाबत तुमच्या म्हणजे वरून केंद्रीय नेतृत्व करायला तयार नाही, यामध्ये महायुतीतला विसंवाद कारणीभूत ठरतोय की केंद्रीय आणि राज्य स्तरातल्या याच्यातला विसंवाद?
आता मला काय माहिती, प्रश्न त्यांच्यासाठी आहे, उत्तर मी कसं काय देणार, काय सांगा.
नाही, तुम्हाला काय वाटतं? आणि शेवटी
साहेब, तुतारी चिन्ह हे तुमचे सहकारी पक्ष असलेल्या म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस आणि दुसरं तुतारी चिन्ह अनेक ठिकाणी वाटण्यात आलेलं आहे, बारामती, माढा अशा ठिकाणी. त्याच्यामुळे मोठा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे आक्षेप घेतला जातोय की अशा पद्धतीचं चिन्ह देऊ नका म्हणून.
हो ना, आता तुताऱ्या वाटल्या, कोणी घड्याळा वाटतील, कोणी मशाली वाटतील, कोणी धनुष्यबाण सगळीकडे घेऊन जातील, कमळाचं फूल कोणतरी. आता हे वेगवेगळे जे फंडे असतात निवडणुकीमध्ये ते सगळे करत असतात.
नाही नाही साहेब, मुद्दा असा
फक्त ते जे आहे ते त्यांच्या खर्चात बसलं पाहिजे एवढं लक्षात ठेवायला पाहिजे.
साहेब, प्रश्न असा होता की तुतारी वाजवणारा माणूस,
ते वाजवणारा
नाही,
नाही
माणूस वाटतात.
काही
वाजवणारा माणूस आहे असं ते चिन्ह आहे आणि दुसरं तुतारी चिन्ह ते देखील निवडणुकीमध्ये तिथं वाटण्यात आलेलं आहे अपक्ष उमेदवारांना.
काही अपक्ष उमेदवारांना तुतारी चिन्ह देण्यात आलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, काही लोकांना तुतारी चिन्ह आहे, काही
संभ्रम तयार होऊ शकतो. चिन्ह, हा,
संभ्रम तयार होतो.
लोकांना तुतारी माणूस आहे.
वाजवणारा माणूस, वाजवणारा माणूस आणि तुतारी चिन्ह असे दोन.
हा,
हो, तर मला असं वाटतं की त्याबद्दल जे आहे निवडणूक आयोगाने ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, कारण निश्चितपणे याच्यामध्ये जे आहे अडचण निर्माण होऊ शकते.
त्याच्यामुळं गल्लत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, आक्षेप घेतला.
सगळ्यांना.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.